हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ना सकाळी सकाळी करत आहे, कारण आज ना पडदे वगैरे जे आहेत धुवायला काढले आहे. काल रात्रीच काढून ठेवले आणि त्यानंतर सकाळी सकाळी जे आहे पावडरमध्ये भिजवून ठेवलेले आहेत. आता धुवून घेते, कारण पाणी राहत नाही म्हणून हे सर्व कामं सकाळीच करावं लागते. आणि माहिती नाही तुम्हाला आवाज येत आहे की नाही, मी हळू बोलत आहे, कारण पिल्लू वगैरे झोपला आहे आणि त्यालाही सर्दी आहे आणि त्याची सर्दी जी आहे मला लागली आणि आज मलाही बरं नाही वाटत आहे. तरी पण जेव्हा पडदे वगैरे काढले आहेत मग ते धुवावंच लागेल. आणखी बेड वगैरे साफ करायचा विचार करत आहे. खूप दिवस झाले त्या बेडमध्ये खूप जास्त सामान झालं आहे आणि एकदा साफ करून व्यवस्थित ठेवायचा विचार करत आहे. तर बाकी बाहेर पाणी वगैरे मारून झालं आणि थोडंसं मिरे टाकून ना चाय बनवला, तर चाय घेते आणि पडदे वगैरे धुवून काढते, ते सर्व तुमच्यासोबत शेअर करतेच. चला असे कनेक्ट राहा. पाहता पाहता ना दिवस उजडला, कारण तो मधामधात उठत आहे म्हणून मग कामं कसे होणार ना. पाच पाच मिनटाला उठलं की त्याच्याकडे जावं लागतं, म्हणून मग आता मी कुकर लावून दिलं. म्हटलं आधी स्वयंपाक करून घेते, मग बाकीची जी कामं आहे ती करते, कारण स्वयंपाक एकदाचा होऊन राहिला की मग तेवढं टेन्शन येत नाही. तर इथे मी भिजत घातलं होतं पडदे, तर आता धुवून घेते फटाफट. बऱ्यापैकी काळं पाणी असं झालेलं आहे. <laughs> हा सगळा कंपनीचा डस्ट आहे, सिमेंट.
तर या प्रकारचे एक्स्ट्रा कामं करायचे म्हटले ना तर ज्या वेळेत पाणी राहते त्या वेळेत करायला ना थोडं ठीक वाटते, कारण पाणीच नसलं ना तर माहिती नाही कामं करायची ना इच्छाच होत नाही आणि प्रत्येक बायकांचं हे असतेच. मग पाणी किती स्टोअर करून ठेवणार, आणि माझ्याकडं तर स्टोअर करायसाठी असं काही आहे नाही सध्या, कारण जागाच नाही आहे. मग मिस्टरसुद्धा म्हणाले की बाथरूममध्ये असं काही खूप मोठं भरून ठेवू नको, म्हणून काहीच नाही आहे. जे जे काही एक्स्ट्रा कामं राहते मग सकाळीच करावं लागते. आणि पडदे जे आहे मी काल सायंकाळीच काढून ठेवले, कारण सकाळी काढा मग त्यामध्ये वेळ जातो. <clears throat> आणि जिथे पडदे लावले आहे त्या अँगलला, ते अँगल मला <laughs> मलाच काढता येत नव्हते, मग काय चाकूच्या सहाय्याने मी ते काढून ठेवले. आणि मग आज आता पडदे शेवटी धुतलेच. थोडं बरं नाही आहे सर्दीनी, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. असं नको व्हायला की कामं काढले आणि तब्येत बिघडायची, पण आता पडदे काढले तर म्हणून म्हटलं धुवून घेते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, बाथरूम पण ना असं छोटंच आहे आणि इथे कपडे वगैरे धुवायला असं काही गोटा नाही आहे. तो जो दिसत आहे तुम्हाला चौकोनी स्क्वेअर शेपमध्ये तो आहे, तर तिथे एवढे काही कपडे धुता येत नाही, मोठे कपडे नेहमीचे वगैरे थोडेफार धुतो म्हटलं तर ठीक आहे. पण मग हे पडदे वगैरे किंवा चटई या गोष्टी धुवायच्या राहिल्या की थोडासा प्रॉब्लेम जातो. आणि पाहता पाहता माझा पिल्लूसुद्धा आवाजाने उठून गेला. उठल्यावर ना थोड्या वेळ पाच दहा मिनटं तो शांत शांतच राहतो, म्हणजे सुस्त राहतो जोपर्यंत ॲक्टिव्ह होत नाही. आणि त्यानंतर मी पण मग माझी स्पीड वाढवली आणि कपडे पडदे जे आहेत ते फटाफट धुवून घेतले, बाहेर वाळत घातले. आणि मला ना असं वाटते ज्या बायका जेवढं घरासाठी करतात ना तेवढं कमीच असते, त्यांच्याकडेच डस्ट जास्त येऊन बसतो की काय. कारण अधामधात तर मी करतच राहते साफसफाई, तरी पण डस्टचा आहे तो येतच राहतो. म्हणजे मग मला असं वाटते ज्या बायका करत नाही फक्त दिवाळीमध्ये किंवा वर्षातून एक दोनदाच करतात, मग त्यांचं घर कसं राहत असेल. किंवा मग होऊ शकते आपल्याला <laughs> आपल्याला स लहानपणापासून आपण ही गोष्ट पाहून नाही आहे, म्हणजे डस्ट वगैरे राहिला की मग ते चिडचिड चिडचिड व्हायला लागतं. त्यामुळे ना मग केलेलंच बरं वाटते. आणि एक दोन दिवसात एक दोन दिवस बरं वाटते जेव्हा साफसफाई होते, त्यानंतर पुन्हा सर्व गोष्टी ज्या आहेत जैसे तेच होते. आणि आम्ही आधी ज्या क्वार्टरमध्ये राहत होतो ना तिथे सिलिंगला वगैरे माझा हात पो मग तेव्हा ना मला कोणाच्या मदतीची गरज पडत नव्हती. म्हणजे जेव्हा मला वेळ मिळत होता तेव्हा मी त्यानुसार साफसफाई करायची. आणि तेव्हा तर मी शाळेतही जात होती. मग संडेलाच एक दिवस असा मिळायचा आणि आमच्या शाळेला ना सुट्ट्याच राहत नव्हत्या, कारण सिस्टर लोकांची शाळा आहे. <clears throat> आपले जे सणवारं राहतात त्या पुष्कळशा जे छोटे छोटे सण असतात त्या सुट्ट्या ते देतच नाही, म्हणून मग सुट्ट्या खूपच कमी मिळत होत्या. आणि मग एखादी संडे मिळाला त्याच्यामध्ये घरून काही ॲक्टिव्हिटी तयार करून जा या गोष्टीमध्ये ना खूप वेळ जात होता. म्हणजे कसाच वेळ मिळत नव्हता. बाहेर जायचं म्हटलं ना तरी कंटाळा येत होता कुठल्या प्रोग्रामला वगैरे, कारण उद्या उठून परत शाळेत जायचं आहे असं होत होतं. पण पण मी माझ्या परीने जे आहे कामं करत होते. आणि आता मला ना असं वाटतं आहे की तेव्हा मी सात वाजता शाळेत जायची तर घरचे कामं करून व्यवस्थित नाश्ता, स्वयंपाक, निर्मईची शाळेची तयारी वगैरे, फक्त तेव्हा पिल्लू नव्हता, तर या गोष्टी करून जायची. आणि आता घरी राहते तर दोन दोन तीन तीन वाजते मला कामाला. म्हणून ही गोष्ट ना मला सध्या खूप खाते आणि असं वाटतं की नाही, आपण आपला शेड्यूल जो आहे तो चेंज केला पाहिजे. आता शाळा जरी नाही आहे तरी आपल्याला यूट्यूब जे आहे ते आपल्याला करायचं म्हणजे करायचंच आहे. तर त्यासाठी जे आहे असं ठरवायचं की शाळेत जातच आहो आपण, आठ तास तिथे देत होतो तर तीन ते चार तास तर ॲटलिस्ट घरी राहून यूट्यूबला द्यावं असं वाटते. पण कितीही प्रयत्न केला, सकाळी तर मी लवकर उठतेच, पण तो मग अधामधात जेवढे कामं कवर होतात मी तेवढे पिल्लू उठायच्या आधी करतेच. पण मग एकदा का तो उठला ना खरंच नाही होत, खूप कठीण होऊन जाते. कारण तो कुठल्या वस्तूला कधी खाईल किंवा पडेल या गोष्टींकडे ना खूप बारकाईने लक्ष द्यावं लागते. आणि मग फॅन वगैरे जो आहे तो झाडूच्या सहाय्याने झाडून घेतला, वॉल पण झाडला आणि त्यानंतर म्हटलं की नाही, ज्या भि भिंती आहे त्या थोड्याशा काळपट दिसत आहे, म्हणून मग डिटर्जंटमध्ये जे आहे कपडा ओला केला आणि मग समोरच्या रूमच्या भिंती पुसून काढल्या.
तर सध्या ना या खिडकीमधून येणाऱ्या डस्टमुळे मी त्रासलेली आहे. म्हणजे भाजीला वगैरे फोडणी दिली की हवा असा आतमध्ये असतो, मग ती फोडणीची जी काही वाफ आहे किंवा चिकटपणा आहे तो या डब्यांवरती जाऊन बसतो आणि ओट्यावर. म्हणजे आता स्वयंपाक झाल्यानंतर एकदा ओटा पुसला तरीही दुपारी ना आपल्याला असं हाताला कचकचच लागेल. म्हणजे मग असं वाटतं ना की करतच राहते करतच राहते सारखी, तरीही डस्ट जो आहे तो येऊनच बसतो. म्हणून ना मला ना सध्या तरी खूप जास्त त्रासल्यासारखं वाटतंय. सध्या उन्हाळा आहे तर प्रत्येकांकडे जे आहे डस्ट असतोच, पण हा जो डस्ट आहे सिमेंट आहे तो ना एकदमच येऊन असं प्रत्येक गोष्टीला असं चिपकून जातो. असो, साफसफाई तर करतच राहावं लागणार आहे. <laughs> तर आता जे आहे रूमचं जे क्लिनिंग होतं म्हणजे रूम पुसून वगैरे काढणं ते सर्व झालेलं आहे. आणि सर्व करता करताना आता खरंच कंटाळा आला, दुपार होऊन गेली बघा ऊन. आणि आता आंघोळ व्हायची आहे, जेवण व्हायचं आहे आणि त्यानंतर मग वाढलेले पडदे वगैरे ते लावायचे आहे. सर्व दिवसच जातो करता करता आणि त्याच्यामध्ये सर्दीने बरं वाटत नाही आहे आणि काय व्हायरल आहे की काय माहिती नाही, पूर्ण बॉडी जी आहे बॉडी पेन होत आहे. असं वाटतं आज नसतं काढलेलं <laughs> बरं झालं असतं, पण यांची ए शिफ्ट होती म्हणून मग काम काढलं, कारण घरी आलं की होत नाही काढून. म्हणून मग कालच ठरवलं होतं की उद्या ए ए शिफ्ट आहे तर आता ही साफसफाई जी आहे ती करून घेते. आणि बेडचं म्हटलं तर तेही करायचं होतं, पण नाही, थकली बाबा हेच करता करता. आणि वरती तर हात पोचतच नाही. आधीच्या क्वार्टरमध्ये राहत होती ना तिथे इझिली मी सर्व रूम पुसून काढायची, पण इथे होत नाही आहे. चला आंघोळ करते, जेवण करते.
तर आंघोळीला आणि जेवणाला मला तीन वाजले. सकाळी तसा थोडाफार नाश्ता केलाच होता मी, पण जेव्हा साफसफाई होते ना तेव्हा घरामध्ये खरंच खूप फ्रेश फ्रेश वाटते, पण तेही एक दोन दिवसच वाटते, पुन्हा मग असं वाटते की नाही परत डस्ट घरामध्ये आलाच आहे वगैरे. पण आता जे आहे ना बॉडी खूप पेन करत होती जेवण करताना असं वाटत होतं आणि जेवणाची टेस्टच येत नव्हती. तरी पण म्हटलं काम खूप झालं आहे म्हणून मग जेवण करून घेतलं. आणि सध्या असं वाटते की नाही आपल्याला दोन दोन मुलांचं जे आहे ते करायचं आहे, म्हणून स्वतः जर स्ट्रॉंग राहिलं तरच बाकीच्या गोष्टी होतात. आणि मग त्यानंतर जे बाहेरचे कपडे होते पडदे वगैरे ते वाढून झाले. म्हटलं जास्त म्हणजे एकदम जास्त बरं नाही वाटायच्या आधी पडदे वगैरे लावून घेतलेलं बरं, म्हणून मग म्हटलं निर्मईला थोड्या वेळ याला सांभाळ, मी फटाफट जे आहे पडदे लावून घेते. आणि पिल्लूसुद्धा माझा मस्त कामात लागला होता. मग फटाफट मी जे आहे पडदे लावून घेतले, पण ते जे अँगल आहे तेच मला जमत नव्हते. मग साईड साईडचे जे आहे ते निघून गेले, तर मग ते लावताच आले नाही साईडचे अँगल. तर मग जसे झाले ते मी केले. चला मी आजचा जो व्लॉग आहे ना इथेच एंड करते. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. माझे नेहमी असेच व्लॉग पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.